मित्रांनो, इयत्ता 5वी ते 9वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या cycle anudan योजनेच्या नवीन अर्जाच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर, आपण पाहत आहात aple mahiti kendra. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या सेस योजना अंतर्गत राज्यामध्ये 20% मागासवर्गीय कल्याण निधी अंतर्गत ग्रामीण भागातील मागासवर्गीय 5वी ते 9वीमध्ये शिकणाऱ्या मुला-मुलींना सायकल अनुदानासाठी जास्तीत जास्त 5,000 रुपयाचं अनुदान दिलं जातं आणि याच्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेळोवेळी अर्ज मागवले जातात आणि याच्याच अंतर्गत हिंगोली जिल्ह्यामधील मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी ही योजना राबवण्याकरता अर्ज मागवण्यात आलेले आहेत. 5वी ते 9वीमध्ये शिकणारा मागासवर्गीय विद्यार्थी ज्याच्या घरापासून शाळेचं अंतर 2 किलोमीटर असेल अशा विद्यार्थ्यांना डीबीटी तत्वावरती सायकल खरेदी करता जास्तीत जास्त 5,000 रुपयाचं अनुदान दिलं जातं आणि याच्यासाठी अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी पात्र झाल्यानंतर त्या विद्यार्थ्याला सर्वात प्रथम सायकल खरेदी करावं लागेल आणि सायकल खरेदी केल्यानंतर अनुदानासाठी मूळ देयक आणि सायकल खरेदी केल्याबाबतचं संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाचं प्रमाणपत्र हा प्रस्ताव समाज कल्याण अधिकारी अथवा गट विकास अधिकारी पंचायत समिती यांना सादर करावा लागणार आहे आणि हा प्रस्ताव सादर केल्यानंतर 5,000 रुपयाचं अनुदान त्या विद्यार्थ्याच्या डीबीटीद्वारे खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील सर्व लाभार्थ्यांनी आपले अर्ज गटविकास अधिकारी अथवा जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद हिंगोली या ठिकाणी 19 जुलै 2024 पूर्वी सादर करावेत. ज्या विद्यार्थ्यांनी सन 2023-24 मध्ये अर्ज सादर केलेला होता, कागदपत्राच्या छाननीमध्ये पात्र झालेले आहेत, परंतु ईश्वर चिठ्ठीमध्ये त्यांची निवड झालेली नाही, अशा विद्यार्थ्यांना परत अर्ज करण्याची गरज नाही. विलंबाने प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, अशा प्रकारची सूचना देखील देण्यात आलेली आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी 19 जुलै 2024 पूर्वी आपले हे अर्ज पंचायत समितीच्या माध्यमातून सादर करावेत अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे cycle anudan योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल हे आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.